या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. मत्स्य व्यवसायामध्ये भूजल मत्स्य तलाव माफियाचे साम्राज्य भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या साहाय्याने दिवसेंदिवस वाढत आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वासुदेव सुरजुसे, दत्तात्रय मच्छीमार संस्थेचे सभासद, नागठाणा मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेचे सभासद व इतर संस्थेचे सभासद या अन्याय करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात 4 ऑक्टोबरपासून शेकडो मच्छीमार बेमुदत आमरण उपोषण वरुड तहसील कार्यालयासमोर करणार असल्याचे पत्रकार परिषदेतून मच्छीमार बांधवांनी सांगितले.
आज समस्त भोई समाज तथा मच्छीमार बांधव आपल्यासोबत जुळलेले आहे. रेस्ट हाऊस इथे आणि पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत दिलीप भाऊ पोहणे आहे. नेमकं काय मच्छीमारांचा काय विषय त्यांच्याकडून जाणून घेऊ. नेमकं पत्रकार परिषद घेण्याचा काय विषय होता सर?
आज जी या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली, हे आमच्यावर खूप अन्याय होऊन राहिला आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मी दत्तात्रय मच्छीमार संस्था हातुर्णा दिलीप पोहणे सांगू इच्छितो की आमची जे टेक्निकल ट्रायल घेण्यात आली 6/9/2023ला, ही बोगसपणे पैसे खाऊन अधिकाऱ्यांनी घेण्यात आली आणि जे टेक्निकल ट्रायल पाहिजे होती खऱ्या अर्थाने ती घेण्यात नाही आली. टेक्निकल ट्रायल ही महाराष्ट्रामध्ये 2-4 घेते, त्याला सक्रिय मच्छीमार म्हणतात. परंतु आमच्या सोसायटीमध्ये सगळे बोगस मच्छीमार संस्थेमध्ये आहे, ज्यांना मच्छी जात माहीत नाही असे लोक आहे, राजकारणी आहे, ज्याच्याकडे जिनिंग आहे, सगळे जमीनदार आहे, त्यांचा काही मतलब नाही मच्छीमारीमध्ये, तरी अधिकाऱ्यांनी त्यांना सक्रिय दाखवले. या संपूर्ण याच्यावर बाकी ठिकाणी अशाच टेक्निकल ट्रायल झाल्या आहे, म्हणून संपूर्ण मच्छीमार समाज आमचा चिडलेला आहे. म्हणून आमची मागणी एवढीच आहे की हे ज्या टेक्निकल ट्रायल घेऊन राहिले याच्यामध्ये नवीन त्या सक्रिय मच्छीमारीची व्याख्या टाकून लिमिट ठरवून 50 मीटर पोहणे आणि 50 मीटर 2-4 जाळ टाकणे, आता ती लागू करून शासनाने नव्याने टेक्निकल ट्रायल घेण्यात यावी, झालेल्या टेक्निकल ट्रायल ह्या बोगस ठरवून नव्याने टेक्निकल ट्रायल घेण्यात यावी. ज्या अधिकाऱ्यांनी त्या टेक्निकल ट्रायल लावल्या अशा अधिकाऱ्यावर आम्हाला कारवाई पाहिजे आणि कारवाई करून त्याला सस्पेंड करण्यात यावे. आणि दुसरी मागणी, आम्ही जे आता संस्थेला हिशोब विचारला का मच्छी म्हणजे मच्छीमारासाठी काय आहे हे आहे, संस्थेनं आम्हा सभासदाला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तुम्ही बा संस्थेमध्ये नेहमी नेहमी संस्थेला विचारता आणि संस्थेला विचारता म्हणून त्यांनी आम्हाला काळाचाही ठराव घेतला का बा हे संस्थेला हानिकारक आहे. पण आमची कुठलीही तक्रार हे संस्थेच्या म्हणजे नुकसानाची नाही आहे, मच्छीमाराच्या नुकसान आहे, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला काढण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही सगळे लोक उपोषणाला बसणार आहे.
शासनाच्या निकषाप्रमाणे संबंधित जे क्रियाशील मच्छी बांधव आहे नेमकं संस्थेमध्ये घेण्याकरता क्रियाशील मच्छी बांधव घ्यायला पाहिजे असं त्यांचं बोललं आहे. आपल्यासोबत भीमरावजी कावनपेरे सर आहे, ते सुद्धा मच्छीमारी करतात. काय सांगू शकाल सर?
मी योगीराज मासेमारी सहकारी संस्थेचा अध्यक्ष.
वरुड तालुक्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी तलाव आहे त्या तलावाच्या कार्यक्षेत्रामध्ये जेवढे मच्छीमार येतात, खरे मच्छीमार जे आहे त्या संपूर्ण खऱ्या मच्छीमारांना, क्रियाशील मच्छीमारांना त्या तलावावर जाऊन खरा मासेमारीचा हक्क मिळाला पाहिजे. खरे जे मच्छीमार आहे हे डावलले जाते आणि दुसऱ्या ठिकाणचे 1-2 लोक, 3 लोक, ज्यांना आपण मत्स्य माफिया देखील म्हणू शकतो, असे लोक 1, 2, 3 लोक त्या तलावावर येऊन आपला तलाव काबीज करतात आणि तलाव ताब्यात घेऊन त्या स्थानिक मच्छीमारांकडून मासेमारी करून घेतात आणि तो माल भरला की मोठमोठ्या मार्केटमध्ये घेऊन जातात. असं झालं नाही पाहिजे. याच्याकरता महाराष्ट्र शासनाने, सरकारने सर्व मच्छीमारांसाठी मत्स्य सहकारी सोसायटीची निर्मिती केली आहे आणि मत्स्य सहकारी सोसायटीमधून संपूर्ण भोई समाजाचा, मच्छीमारी समाजाचा विकास व्हावा हा शासनाचा उद्देश असून त्या उद्देशाची पूर्तता केली जात नाही. याच्यामध्ये फार मोठा हस्तक्षेप शासकीय अधिकाऱ्यांचा आहे आणि या शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे हे मत्स्य माफिया तयार होतात आणि जे स्थानिक खरे मच्छीमार आहे, जे स्थानिक लोक मासेमारी करतात, या लोकांना तिथून पकडलेले मासे, स्वतः पकडलेले मासे स्वतः मार्केटमध्ये नेऊ शकत नाही आणि ते विकू शकत नाही. त्याच्यामुळं हा फार मोठा अन्याय आहे. त्यांचे अत्यल्प मोल असं त्या मासे पकडण्याचं त्या लोकांना मिळतात. त्याच्यामुळं साधारणतः ज्या खऱ्या सोसायट्याजवळ जे खरे तलाव आहेत ते लोक त्या तलावावरचे मासेमारी करून ते मच्छीमार मासे स्वतः मार्केटमध्ये नेतात. परंतु जे जे तलाव मत्स्य माफियाजवळ आहे त्या तलावावरचे मासे मासेमारांना मार्केटमध्ये नेता येत नाही. हा ते संपूर्ण मासे पकडून मार्केटमध्ये नेण्याचा हक्क स्थानिक मच्छीमारांना, संपूर्ण मच्छीमारांना मिळण्यात यावा, एवढं बोलतो.
मच्छीमार व्यवसायामध्ये मच्छी माफिया मोठ्या प्रमाणात प्रवेश करत आहे. त्यामुळे जे पारंपरिक जे व्यावसायिक आहेत, जे मच्छीमार बांधव आहे किंवा भोई समाज बांधव आहे, यांच्यावर अन्याय होत आहेत. आपल्यासोबत या संदर्भात पोहणे सरांनी विविध वेळा आंदोलनसुद्धा केले, त्यांनी अंगावर केसेसुद्धा घेतले, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही आहे. नेमकं तुमचा पुढील पवित्रा काय आहे?
आम्ही जर आमच्या ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही 4 तारखेला आमरण उपोषण वरुड तहसील समोर करू. जर त्याही 4 तारखे झाल्यानंतर शासनाने आमच्या मागण्या मान्य नाहीच केल्या तर आम्ही जलसमाधीसुद्धा घेऊ. याच्यानंतर असेच आंदोलन उपोषण चालूच राहणार आहे.
पारंपरिक व्यवसाय करणारे मच्छीमार बांधव आहे, त्यांच्यावर अन्याय झाला आहे. त्या अन्यायाकरता त्यांनी शासन दरबारी पाठपुरावासुद्धा केला आहे, परंतु प्रशासन त्यांच्या आंदोलनाची दखल का घेत नाही सुद्धा पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत सहकार भारतीचे वासुदेवराव सुरदुशे सर आहे. सर, नेमकं मोठ्या प्रमाणात तुमची एक साखळी तयार झाली आहे. एक समाजावर अन्याय होण्याकरता आपण हे आपल्याकडे प्रदेशाध्यक्ष पदसुद्धा मिळालं आहे. आपण पूर्ण राज्यभर काम करतायत. नेमकं तुमचा पुढील पवित्रा काय सर?
जो महाराष्ट्रभर मी प्रवास करतो त्यांच्यामध्ये मला जे मच्छीमारांचे जे समस्या माझ्या नजरेत आल्या ह्या फार गंभीर आणि खूप जिव्हारी लागणाऱ्या आहे. आणि ह्या जे शासन जरी चांगले निर्णय घेते, परंतु प्रशासनामध्ये काम करणारे जे अधिकारी आहे हे आपापल्या मर्जीप्रमाणे त्यांच्या सोयीचा अर्थ लावून आपले कुठेतरी पोळी शेकून घेतात आणि मच्छीमार अन्याय करतात. असे अन्याय पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या तालुक्यामध्येच असे आपल्या वरुड तालुक्यामध्ये कमसे कम 5 सोसायट्या जिवंत झाल्या यांनी मारल्या भूमाफियाने. असेच जर एकट्या वरुड तालुक्यामध्ये जर 4-5 सोसायट्या न येऊन जर रद्द करत असेल तर महाराष्ट्रामध्ये किती होत असेल. म्हणून हा सगळा कुठेतरी ह्या लढा आहे. जे संस्था नोंदणी झाल्यानंतर अपील करतात, अपिलाले 3-3 लाख रुपये हायकोर्टात जर आपण वकील ठेवला तर 3 लाख रुपये 3.5 लाख रुपये फी मागते. मुंबईला जर काही अपील केली तर मुंबईचे 50,000 रुपये अपील करायचे, अपील तयार करायचे वकील घेतात. त्याच्यानंतर तारखेला जात ते 10,000 रुपये फी घेतात. तर अशा मोठ्या प्रमाणामध्ये भूमाफिया गरीब मच्छीमाराला पैशाच्या याच्यामध्ये झोकतात आणि झोकल्याच्या नंतर तो कुठेतरी पैशांना कमी पडतो किंवा मोठा वकील लावण्यामध्ये कमी पडतो, त्यामुळं तो हतबल होतो आणि कुठेतरी तो थांबतो आणि झालेला अन्याय तो सहन करतो. हा सगळा जो असे पुष्कळशा आता मी कमसे कम 14-15 याच्यातून मागण्या दर्शवली, मागण्या केलेल्या आहे. ह्या मागण्या याच्यासाठी आम्ही 4 ऑक्टोबरला वरुड तहसीलसमोर उपोषणाला बसणार आहे की याचे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि खऱ्या मच्छीमारांना लाभ मिळाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. आणि ह्या व्यवसायामध्ये जे भूजल मत्स्य माफिया जे याच्यामध्ये घुसले यांना कुठेतरी बाहेर काढून खऱ्या मच्छीमारांना त्याचा लाभ द्यावा आणि ज्यांचा मासा त्यांनाच मिळावा आणि त्यातून मार्केटमध्ये त्यांनी मार्केटमधून त्याचं जीवनमान उंचावं, ह्या हक्कासाठी मी आंदोलन उभं करत आहे. आणि जोपर्यंत या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही आजीवन म्हणजे मरेपर्यंत आम्ही उपोषण करणार आहे. आणि जर मी मेलोय तरी हे उपोषण थांबणार नाही. माझे जे सहकारी आहे, जे ज्याच्यावर अन्याय झाले, हे अन्याय पीडित लोक हे पुढचे स्टेप जलसमाधीचे सुद्धा घेणार आहे. अशा पद्धतीने आमचं आंदोलन हे क्रांतिकारी आणि भव्य दिव्य आहे आणि अशाप्रमाणे होणार आहे. आणि कमसे कम आमचे 25 ते 30 संस्थेचे पदाधिकारी आजीवन आपलं आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि त्यानंतर शेकडो 400 ते 500 लोक तिथं धरणं आंदोलनासुद्धा उपोषण मंडपामध्ये बसणार आहे. आणि आमचा जो अन्याय आहे, जोपर्यंत मच्छीमारला अन्याय दूर होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय मी आता माझं शेवटचं जे जीवन आहे मी मच्छीमारांसाठीच अर्पण करणार आहे. हे शेवटचं माझं हे आंदोलन आहे आणि माझं जे आज मी 30 वर्षापासून या अन्यायाच्या विरोधात लढत आहे आणि हा आता एवढा मोठा अन्याय वाढला की हे हद होऊन गेली, हद्दीच्या पार होऊन गेला, तो इतका होऊन गेला की आमच्याकडून सहन होऊन नाही राहिला. म्हणून आम्हाला हे आंदोलनाचं पावित्र्य उचललेलं आहे आणि हे आंदोलन तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचावं, शासनाने त्याची दखल घ्यावी आणि या सगळ्या मच्छीमारांच्या ज्या काही मागण्या असेल, रास्त मागण्या ह्या मान्य कराव्या, एवढंच मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सगळ्या मच्छीमारांना संदेश देतो की यांनी सगळ्या मच्छीमारांनी महाराष्ट्रातल्या आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झाला, ज्या ज्या संस्थेवर अन्याय पीडित झाल्या, अशा मच्छीमारांनी आपापल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये निवेदन द्यावं, उपोषणाला बसावं, एवढीच मी संपूर्ण महाराष्ट्राच्या मच्छीमार भोई समाजाला विनंती करतो आणि इथंच मी थांबतो.
नागठाणा मच्छीमार संस्थेचे सदस्य मोरे सर आपल्यासोबत आहे. नेमकं काय विषय आहे तुमचा सर? आज पत्रकार परिषद घेण्यात आली आहे, काय विषय आहे?
संस्थेमध्ये जे बाहेरचे जे लोक भरलेले आहे अदर समाजाचे, हे काढण्यात यावे आणि समाजाचे मुलं हे भरावे नवनियुक्त, अशी एक आमची हिशोब आहे.
मच्छीमारी व्यवसायामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे बाबारावजी पाचारे आपल्यासोबत आहेत. आज त्यांनी त्यांचा अनुभव ते मांडत आहेत. आज पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलं होतं. नेमकं बाबारावजी, तुम्ही पूर्ण आयुष्य या व्यवसायामध्ये समर्पित केलं आहे, तुमचं काय सांगू शकाल सर, काय विषय आहे?
हो, तर मी कसं म्हणतो, वर्धा यांनी सहकारी संस्थेचे अध्यक्ष बाबाराव पाचारे यांनी मी तर पुरा लय लढा देत आलो आजपर्यंत, पण माझी एकच विनंती आहे, अध्यक्ष आणि सचिव कोणीही संस्थेचा राहो, जिथं ज्याचे वडील आई बाबा जर मरण पावले असेल तो सभासद असताना त्याले तिथं सभासद घेणं ह्या मेन मुद्दा आहे. जर त्याच्या ह्याच्यातून त्यानं जर ठराव घेऊन ते लोक त्यानं सभासद केलेच पाहिजे. हा, एवढी माझी बोलून विनंती आहे. आणि पुन्हा कोणीही संस्थेचे राहो, कोणतीही संस्था राहो, त्यानं त्याच्या गावचा बरोबर हिशोबानं तो लोक घेतलाच पाहिजे, बसवलाच पाहिजे आणि त्यानं ते कारभार चालवला पाहिजे व्यवस्थित.
4 तारखेला आपलं आमरण उपोषण आहे, तुम्ही या उपोषणामध्ये सहभागी आहेत?
हा हा, आपण त्या अमर उपोषणमध्ये सहभागी आहोत.
आज या त्यांचा जो पारंपरिक व्यवसाय मच्छीमारीचा व्यवसाय, या व्यवसायामध्ये काही मच्छी माफियांचा प्रवेश झाला आहे, त्यामुळे यांना रोजगार मिळत नाही. त्यामुळे माननीय आयुक्त साहेब असो किंवा माननीय AR साहेब असो, यांनी या संबंधित संस्थेला जे परमिशन देत असतात त्यावेळेस त्यांनी क्रियाशील मच्छीमार आहे की नाही याची चौकशी करणं फार महत्त्वाची आहे. आणि शासनाने जे निकष दिले त्या निकषाप्रमाणे त्यांची टेस्टसुद्धा, त्यांची टेक्निकल टेस्टसुद्धा घेणं फार महत्त्वाची आहे. परंतु असं होत नाही असा यांचा आरोप आहे. यांना न्याय मिळतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. माननीय आयुक्त साहेब यांच्यावर संबंधित मच्छीमार माफियावर कारवाई करतील हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.